नमस्कार. आठव्या युवा संसदेच्या निमित्त आज पुन्हा एकदा जाधवर इन्स्टिट्यूट इथे येणं झालं. तसा आता माझा ऋणानुबंध म्हणू शकतो इतका अ, जुना झालेला आहे ब जाधवर इन्स्टिट्यूटसोबत आणि तो जितका जुना होत चालला आहे तितकाच तो अधिक अधिक अ, त्यात गोडवा वाढत चाललेला आहे. युवकांना प्रेरणा देणारे अनेक सेशन्स इथे होत असतात आणि त्यामुळे मी आवर्जून इथे येतो. तरुण पिढीशी संवाद साधण्याचा एक अ, एक नामी संधी इथे असते. देशाचं भविष्य ज्यांच्या हातात आहे आणि जो मूळ मोटो आहे सशक्त युवा, सशक्त राजकारण आणि सशक्त भारत, याच अ, मोटोने सुरू असलेला हा युवा संसद आज आठवं वर्ष आहे. पंचवीसाव्या वर्षापर्यंत आणि पन्नास वर्षांपर्यंत आणि पुढची वर्षानुवर्ष अशीच वाटचाल होत राहावी आणि त्यातही सहभागी होण्याची आम्हाला संधी लाभावी. संपूर्ण जाधवर इन्स्टिट्यूटच्या टीमचं, युवा संसदेच्या टीमचं आणि विशेष करून अ, सुधाकर जाधवरजी आणि त्यांचे पुत्र, माझे मित्र शार्दूल जाधवरजी, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि युवा संसदेच्या या संपूर्ण टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.